मंडळी राम राम, कसे आहात? मी प्रवीण Princess Aarvi चॅनलती सर्वांचं स्वागत करत आहे. सकाळ सकाळ बघू शकता मंडळी, शाबू भिजवलेला आणि शाबू बनवायला सुरुवात केलेली आहे प्रियानं, कारण आज आहे उपवास. तर मंडळी आज आहे रविवार. तर मंडळी तुम्ही कोणत्या दिवशी ब्लॉग बघताय मला माहीत नाही आहे, कदाचित ब्लॉग टाकायला वेळ पण होत असतो. तर त्याच्यामुळे बघू शकता शाबू उपवासाचे चिप्स पण मंडळी बनत आहेत. तर मंडळी इकडे बघू शकता एवढ्या चिप्स मंडळी बनलेल्या आहेत. तर आता भरपूर साऱ्या चिप्स तळून झाल्यानंतर परत प्रिया शाबू करणार आहे. तर मंडळी बघू शकता, तर आता आपल्या चिप्स झाल्यानंतर लगेच शाबू बनणार आहे. तर बटाटा वगैरे रेडी करायचं चालू आहे. तर तोपर्यंत मुलांचं काय चाललंय दाखवतो. तर मुलं बघू शकता मज्जा करायला आलेली आहेत. आत्ता स्कूलमधनं आलेले आहेत. तर स्कूलमध्ये जाताना थंडी वाजते, त्याच्यामुळं सगळं स्वेटर, कान टोपी सगळं घालून जातात. तर मंडळी इकडे बघू शकता शाबू खाल्लेला आहे मी. तर इकडे फुटाणं प्रिया बनवायला आलेली आहे. गावाकडनं हरभरा दिलेले होते मम्मीनं. तर बघू शकता फुटाण्याची जोरदार तयारी चालू आहे. तोपर्यंत भैयाचा व्हिडिओ स्कूलमधला बघा मंडळी.
Cow. Very good. Sheep. Very nice. Duck, duck. Very good. Cat. Animals. हाँ. Lion, lion, lion. Giraffe, giraffe, giraffe कहाँ है? Very nice, very good.
तर मंडळी आता आपले बऱ्यापैकी फुटाणे बनलेले आहेत. तर थोडेसे फुटाणे बनवायचे अजून चालू आहेत. तर मंडळी बघू शकता किती छान फुटाणे झालेले आहेत. दुकानसारखे एकदम कुरकुरीत फुटाणे होतात मंडळी. जसे की आपल्याला पाच रुपयाला ते पुडी एवढी एवढी देतात. तर तुम्ही घरच्या घरी हरभरा आणून ना असं जर केलं ना तर परवडतं, पैसे वाचतात. आणि मंडळी खाण्यासाठी हेल्दी पण आहे. लहान मुलांसाठी सहज जरी एक मूठ भरून जरी मुलाने मोठा फुटाणे खाल्ले तर ते एकदम हेल्दी आहे. तर बघू शकता असे फुटाणे मंडळी बनत आहेत आपले. काढल्यानंतर पण तुम्हाला दाखवतो की आता हे काढल्यानंतर कसे फुटाणे होतात आणि फायनली त्याचा रिझल्ट कसा आहे तर तेही मंडळी बघा. तर बाहेरचे तुम्ही पुड्या घेण्यापेक्षा पाच पाच रुपये तर तेवढ्या क पुड्यांच्या किमतीमध्ये ना खूपच पैसे जातात. तर इथं असे तुम्ही मंडळी बनवू शकता. बघू शकता फुटायला चालू झालेले आहेत. तर एक एक फुटाणा बघा किती छान दिसतोय, एकदम आहे असं आणि एकदम कुरकुरीत लागतंय. आणि घरचं ते मंडळी घरचंच असतं. मंडळी असं मुलं ना हरभरा वगैरे खाणं शक्यच नाही आहे. तर त्याच्यामुळे भजी वगैरे जर केले तरी हरभरा त्यांच्या पोटामध्ये जातो, पण असं मंडळी एकदम इझी जातात आणि रोजच्या रोज खाताल ते. त्याच्यामुळं फुटाणे करून ठेवलं ना एकदम भारी आहे मंडळी. बघू शकता आता फुटाणे जे आहे ते बाहेर काढणं चालू आहे. तर त्याच्यातली माती जी आहे ते खाली पडते आणि फुटाणे फक्त येत आहेत. तर मंडळी अशा पद्धतीनं आमचे फुटाणे आम्ही दर महिन्याला बनवतो. तर तुम्हाला कसे वाटले फुटाणे मंडळी कमेंट करा. तर काय करायला आले, काय पाहिजे तुला?
अरे त्या आरवीला मिळालेलं रे, तुला पण मिळाल. तुझं देतो की तुला कपाटामध्ये देतो तुला. काय रे लावलंय बो टक टिक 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 टिक.
ठीक आहे तोंडाला. कुठं जाते?
माझं तोंड बघ कुठं गेलं ते.
लावलंय
तुला येते लावायला?
पिल्लं माझं कुठं ते मी
लावायला येते का बघू? तसं बोलू ना मध्ये थांब म्हणल्यावर कळत नाही का? अरे आरवीला पण येते की.
अरे
कानाला लावायचा आरू, कानाला लाव, कानाला. हां कानाला अडकाव. हां इकडं होत. तुला येते बाहेर लावायला तसं?
ना मग ते पाहिजे ते
नाही येत. काय पाहिजे तुला? ए आरवी ते दे ग तोपर्यंत तोपर्यंत तू गळ्यातलं घातली.
अरे हा
खूप आहेत ना तुला मिळालेली स्कूलमध्ये बक्षीस.
हा स्कूलमध्ये पण रेस झाली होती.
हो हो रेस झाली होती. तिकडे चला,
रेस तर मी जिंकलाय.
तिकडे चला आरवी. जिंकलाय तो, तुला मिळाला. मंडळी बाहेरचं वातावरण बघू शकता, थंडी आहे आणि ऊन पडलेलं आहे. तर असं मंडळी आजचं वातावरण झालेलं आहे.
तुमचं काय ते मी हे मी काढलं दोन ते आटलं
काय करतोय ते? तुझे बुक आहेत रे, बुक आहेत.
आणि आटलं दोन ते आटलं.
तसलं ढूंढतोय, ढूंढ ढूंढ.
हा ते आटलं म्हणजे पाहिजे मला
हा ढूंढ मग तिथं गावल्यावर मला सांग.
दोघाला मिळणार.
मिळणार
आपण मिळणार ना.
तुम्हाला? येतंय खडं याचायला?
आपलं खरं एक दोन हे हे जर ठेवायचं
बरं बरं ठेवा ठेवा. ठेवले का?
आपल्याला आपण घेत ना ते दोघांच.
हां हो बरोबर, करा करा. इकडे बघू शकता मंडळी, प्रिया गहू नीट करायला लागलेले आहे आणि मुलं जे आहेत ते मदत करायला आलेले आहेत. तर आता बघूया, खडं काढायला त्यांना शिकवलेलं आहे, तर त्यांना बरोबर खडे कळतात काळे काळे, तर लगेचच ते काढतात. तर दोघंजण बघा किती गुंतलेले आहेत खडे काढण्यामुळे आणि त्यांना खूपच आवडतं. आलाय अरे भैया, लागलं? अरे देवा, काय होत नाही, काय होत नाही. पोलीस होणार आहे तो.
कबूतर होते कबूतर.
पोलीस व्हायचा ना तुला? पोलीस रडत नसतो माहित आहे, फक्त हसतो. हस हसा, पोलीस हसतो. आणि काय खायला आलाय तुम्ही?
चिरमुरच वाटतं दिलं.
चिरमुर खायला आलाय?
आता
बरं बरं, खावा खावा.
पिजू येतं पिजू.
हां येऊ द्या पिजू.
पिजू आलो ना त्याला पण पक्षी त्याला हे लागणार तर आपण तिने दल्ल केली.
पिजू आलं ना तर त्याला खायला द्या, त्याला खायला द्या. हां त्याला धरू नका तुम्ही, तो घाबरतो.
मंडळी बाकीचे जे हरभरे आहेत तर त्याचं डाळ करणं चालू आहे. काही हरभऱ्याचं जे आहे ते फुटाणे मगाचंच तुम्हाला दाखवलं. तर ह्याचं आता बघूया प्रिया काय करणार आहे पुढं नियोजन. आरवी भैया, आरवी भैया, नीट नीट खात, सांडायचं नाही. भैया, भैयो नीट खातोय ना? नीट खातोय? हा दीदी तू नीट खाते का? कबूतर आलं ना मग त्याला पण खाऊ द्या.
पण तू घाबरतो
मग तुम्ही तिथं त्याला बघायचं नाही, त्याला हात असा वर करायचा नाही, गपचूप उभा राहायचं, मग तो येऊन खात बसतोय.
हा
ठीक आहे.
पप्पा कुठे जातो?
चावत नसतो कबूतर. नाही नाही, त्याला चावता येत नाही.
होतेच नाही.
खूप छोटा आहे ना आपल्यापेक्षा तो.
उद्धव कबूतरला चावलेच नाही.
हम्म, नाही चावत तो,
नाही चावत, ते चावलेच नाही.
नाही चावायला येत त्याला.
पप्पा
संपलं? Good job.
भूक लागली.
हा ठेवतो ठेवतो, जावा
अरे
जावा. कधी पण नाकात काहीही घालायचं नाही.
पण मी बघत होता त्याला,
नाकात अरे बघ बघायचं फक्त. आरवीने काय केलं तर तिला?
पण मी बघत होता ना त्याला.
हा बघायला चालतंय, बघायला चालतंय. काय घातलंय बाबूराव?
मी घातलं मी त्याला.
<laughs> भैया काय गळ्यात घालून फिरायला आलाय?
अरे मी घातलं त्याला.
तू घातलंय व्हय?
अरे मी घातलं त्याला.
बर बर, तू घातलंय का? जावा जावा, छान झालेला आहे. तर भैया तू कुठं गेला बाळा?
आय चोरा
भैयू,
तो तिकडे
ए भैयू, ए भैया, अरे काय करायला आलाय?
चोर आला, चोर चोरा.
बघू शकता रात्रीचं वातावरण किती छान झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडं वर बघू शकता चांद मामा आलेला आहे. आता हा अर्धा आहे, मध्येच एकदम गोल दिसतोय, काय भानगड काय कळत नाही.
अरे पप्पा पप्पा
तर मंडळी बघू शकता असं आपलं, अरे बापरे असा का व्हायला आलाय?
व्हिडिओ करायचा पप्पा. पप्पा ते गावात पण आहे, गावात हो गावात पण आहे.
हा राईट राईट, आत्ता बरोबर दिसायला आला मंडळी, बघू शकता. हा गावात पण आहे. काय आहे काय आहे काय म्हणला बाया?
गेल्यावर बघितलं मी.
बघितले तू?
हा आपण गेल्यावर पप्पा बघितलं ना.
मी लाईट लावली. हो दाखवतो दाखवतो.
पप्पा मला पप्पा आपल्या कसं आलं?
काय माहित कसं आलं आपल्याकडं ते, आता येतं आपल्याकडं बाबा.
पण ते उडत
मग कसा दिसतोय चांदो मामा? दिसतोय का?
पप्पा आता चांदोबा गायब होतोय, चांदोबा गायब.
अर्धाच आहे, अर्धाच दिसतोय ना,
काय
अर्धाच दिसतोय. तर मंडळी बघू शकता किती छान वातावरण झालेलं आहे आजचं, एकदम भारी वातावरण मंडळी झालेलं आहे आजचं.
नाही ते झोलले झोलले. पप्पा गेम. पप्पा माझा फोटो काढ ना.
थांब थांब आरवी, थांब आरवी. तर मंडळी बघू शकता असं वातावरण झालेलं आहे.
पप्पा माझा फोटो काढ,
वर गुलाबी लाल झालेला आहे आणि वर गेलं ना आपण तर असा चांदो मामा आपल्याला दिसतोय.
माझा फोटो काढ. पप्पा माझा फोटो काढ.
तर झूम करून बघतो मी, एवढं काय होणार नाही आपल्या मोबाईलमध्ये मंडळी.
काढणार माझं.
तर जो त्याचा आकार आहे तो दिसतोय गोल गोल, आणि जेवढा कलर आहे तेवढा कलर दिसतोय बघा.
अरे पप्पा गोल गोल नाही दिसत.
तर अशा पद्धतीनं मंडळी आपला चांदो मामा आहे. दोघांचा फोटो मी चांदो मामाच्या सोबत काढणार आहे. ओके, तर मंडळी बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे आणि वरती आपला जो आहे तो चांदो मामा आहे.
चांदो बाबा
अशा पद्धतीनं मंडळी आजचं वातावरण आहे, खूपच छान.
हवा अरे हवा येते इकडे, कुठं हवा येते?
तर मंडळी तुम्ही म्हणाले एवढ्या रात्री चाललोय कुठं? तर मंडळी बघू शकता थंडी बाहेर खूपच आहे. नॉर्मली आता सगळीकडेच थंडी आहे. तर वातावरण बघू शकता संध्याकाळचं आहे. तर आम्ही चाललेलो आहे आरवी आणि भैयाला सोडायला. आरवी आणि भैयाला ख्रिसमसची सुट्टी आहे, एक सात पाच सहा सहा सात दिवस तर असेल मला वाटतं सुट्टी. तर त्याच्यामुळे त्यांना गावी सोडायला चाललेलो आहे. सगळे भाच्या कंपनी पण चाललेले आहेत आणि माझी जी बहीण आहे ती पण चाललेली आहे. तर त्यांच्यासोबत मी ट्रॅव्हल्समध्ये सोडणार आहे सगळ्यांना. तर
आलो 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 आलो. ये इकडं आलो. तू आली बाई माझ्या इकडं आणि आली गं.
नाही आला.
चला चला
नाही आला.
चला चला आपलं
हे बघ.
हा काय आहे? ए आत आत चला, ती
ए
आरवी.
चप्पल काढ. चला, थंडी वाजते.
तोंडातून धूळ निघायला लागले.
श्रीराम कुठं आहे?
तर मंडळी बघू शकता सकाळ सकाळच आरवी आणि सर्व भाचे कंपनी आणि आत्या आरवीची सर्वजण गावाकडे पोहोचलेले आहे. आता मंडळी भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.